नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten. मित्रांनो, आजचा जो विषय आहे ते नाव तुम्हाला अगोदर सांगतो, राकेश विटकर. तुम्हाला कल्पना आहे की सत्तावीस फेब्रुवारीला याच राकेश विटकरनं मला म्हणजे Milind Jadhav T V ten, एक पत्रकार म्हणा किंवा एक नागरिक म्हणा, याला अक्षरशः त्याच्या केबिनमधनं फरफटत बाहेर नेलं होतं आणि त्यानंतर गाडीमध्ये मला टाकून जवळजवळ किडनॅप केलं होतं आणि परत Police स्टेशनला जाऊन मला सोडून देण्यात आलं होतं. तर आजचा विषय वेळ न घालवता परत एकदा सांगतो, राकेश विटकर आणि त्याच्या पदाबद्दल मी सांगणार आहे. सुरक्षा अधिकारी हे त्याचं पद आहे. तर त्या संदर्भात राकेश विटकर आणि सुरक्षा अधिकारी, हा राकेश विटकर सुरक्षा अधिकारी कसा झाला यावरच मी आज पुराव्यानिशी सर्व तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा पुण्यातील कमीत कमी पुण्यातील तरी सर्व नागरिकांशी निगडीत असलेला हा विषय आहे, प्रश्न आहे. आणि जर राकेश विटकर त्या पदापर्यंत पोहोचू शकतो आणि असं करू शकतो एखाद्या नागरिकाला, तर मग असे किती राकेश विटकर वेगवेगळ्या जे काही सरकारी कार्यालयामध्ये आहेत आणि आपण किती साधे किंवा भोळे आहोत आणि किती आपण म्हणजे धोकादायक परिस्थितीमध्ये आपण जगत आहोत हे तुम्हाला कळेल. त्यामुळं कृपया करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. हा व्हिडिओ मित्रांनो मोठाही होणार आहे, पण मी हे दोन चॅनलवर टाकणार आहे. ज्यांना पूर्ण अगदी डिटेलमध्ये बघायचं असेल त्यांनी हा व्हिडिओ अनकट अनएडिटेड हा माझ्या T V ten uncut ह्या चॅनलवर बघायचा आहे. आणि ज्यांना फक्त पुरावे बघायचे आहेत किंवा थोडक्यात बघायचं आहे ते मी T V ten live हे जे माझं मेन न्यूज चॅनल आहे त्याच्यावर मी टाकणार आहे. परत एकदा मी सांगतो, आमच्या दोन्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते आता करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राकेश विटकर मित्रांनो, राकेश विटकर चे सगळे जे मी कागदपत्र आहेत मी ते आर टी आयच्या अंतर्गत सगळी कागदपत्र माझ्याकडं आहेत, तर ते मी तुम्हाला सगळे दाखवणारच आहे. मित्रांनो, परत एकदा मी येतो. राकेश विटकर हे जेव्हा महानगरपालिका जॉईन झाले होते ते बिगारी बिगारी म्हणून जॉईन झालेले आहेत आणि बिगारी ते त्यांचा प्रभारी सुरक्षा अधिकारी हा प्रवास तुम्हाला मी कागदपत्रासहित सांगणार आहे. इथे सुद्धा राकेश विटकरांचं जे काही सगळी कागदपत्र आहेत त्या प्रत्येक कागदपत्राबद्दल संशय तुम्हाला घ्यायला भरपूर जागा आहे. सगळ्यात महत्त्वाचा मित्रांनो हा त्यांचा प्रश्न येतो की राकेश विटकर हे फक्त दहावी पास आहेत.
अर्थात दहावी पाससुद्धा म्हणणं चुकीचं होऊ शकेल, कारण का दहावीमध्ये ते एकदा नापास झालेले आहेत, तर ते नंतर ते पास तरी झालेत का नाही हा एक संशयाचा विषय आहे. ते सुद्धा तुम्ही तिथं कागदपत्रामध्ये तुम्ही बघू शकता. पण त्यानंतर म्हणजे ते आत्तासुद्धा त्यांच्या माहितीचा जे काय महानगरपालिकेचा एक कागद असतो त्याच्यावर आजही दहावी पास असंच लिहिलेलं आहे. त्यामुळं पुढच्या त्यांनी डिग्र्या घेतल्यात तर कधी घेतल्यात आणि ते त्यांनी इथे परत त्यांनी बदल का नाही केला त्यांच्या माहिती याच्यामध्ये, हा सुद्धा एक म्हणजे आपल्याला संशयाचा विषय आहे. कारण का कारण का खाली जर तुम्ही ते माहितीमध्ये बघितलं तर आत्तासुद्धा ते प्रभारी सुरक्षा अधिकाऱ्याचा उल्लेख आहे, म्हणजे दोन हजार तेवीसपर्यंतचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे. पण वर बघताना दहावी पास असंच म्हटलं जातं. हे शंभर टक्के एक संशोधनाचा विषय आहे आणि असं का झालं असेल याच्यावर तुम्हीच बघायचं आहे. पुढे मी काही म्हणजे बरेच कागद आहेत, सर्व कागद संशयास्पद आहेत. म्हणजे पुढची त्यांची बारावीची जी परीक्षेचा जो त्यांनी सर्टिफिकेट आणि मार्कलिस्ट दाखवली आहे तीही संशयास्पद आहे, तेही तुम्हाला बघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं संशयास्पद जे आहे ते आहे त्यांची बी ए हिंदीमध्ये त्यांनी डिग्री घेतलेली आहे. ही मुंबईची कुठली तरी युनिव्हर्सिटी आहे आणि असं म्हटलं जातं की त्या युनिव्हर्सिटीला मान्यता प्राप्त आहे महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातनं. तर ही त्यांनी डिग्री केलेली आहे. दोन वर्षाचा तो जो कोर्स आहे तो त्यांनी कसा केलेला आहे याबद्दल सुद्धा पूर्ण खुलासा मिळत नाही, पूर्ण खुलासा कुणी देत नाही. सर्व विषय असा आहे की राकेश विटकरांच्या बाबतीत समजा जो त्यावेळी बिगारीपासून सुरुवात झालेली आहे आणि त्याचं प्रमोशन हे संशयास्पद होत आलेलं आहे. शेवटचं जे त्यांचं जे प्रमोशन म्हणजे आत्ताचं जे प्रभारी सुरक्षा अधिकारी आहे त्याच्या अगोदरचं जे आहे ते त्यांचं क्लास थ्रीचं ते एक वरिष्ठ लिपिक म्हणून त्यांचं पद आहे. त्याच्यानंतरचं पुढचं तर अतिशय अतिशय संशयास्पद आणि पुराव्यानिशी आहे. तिथं विटकरांच्या बाबतीतलं सगळं जे आहे ते सगळं पुराव्यानिशी तिथं आहे. फक्त आपल्याला ते पुरावे पडताळून बघण्याची गरज आहे. मी ते पडताळलं आहे आणि मला माझ्या मनात तरी याबद्दल काही शंका नाही की त्यामध्ये भरपूर काहीतरी गफला, गोंधळ आणि भ्रष्टाचार झालेला आहे हे मला तरी दिसतं आहे. तर मित्रांनो, मला याच्यामध्ये ते सांगायचं आहे की त्यांची जी हिंदीची डिग्री आहे तर त्याच्यामध्ये नाव बदलण्यात आलं असा संशय, म्हणजे आपल्याला म्हणतात ना की पुण्यामध्ये बरेचसे मान्यवर आहेत, त्यातले ओमकार कदम जे आहेत ते कामगारांच्या बाबतीतलं ते लढत असाल, कामगारांच्या बाजूने लढत असाल, माझ्या बाईटमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ते दिसतील आणि धडाडीने लढत असतात. त्यांचं हे पत्र फार महत्त्वाचं आहे. भाजपशी संबंधित ते आहेत आणि त्यांची स्वतःची संघटना आहे, तीही तुम्ही तिथे बघा. आणि त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ही डिग्री जी आहे याच्यामध्ये नाव बदलण्यात आलेलं आहे, तर ही डिग्री खोटी आहे. आणि ह्या डिग्रीच्या आधारावरच त्यांना म्हणजे हे डिग्री असणं एक फार महत्त्वाची गरज होती प्रभारी सुरक्षा अधिकारी मिळवण्यासाठी. तर ह्या प्रभारी सुरक्षा अधिकारी मिळवण्यासाठी विटकरांनी काय काय केलेलं आहे हे तुम्हाला मी थोडक्यात अगदी त्या ह्याच्यापासून सांगतो तुम्हाला. प्रथमपासनं म्हणजे जे लिपिक आहेत, वरिष्ठ लिपिक आहेत, तिथपासनं ते प्रभारी जे सुरक्षा अधिकारी ते झालेले आहेत. या याचा प्रवास आपल्याला बघायचा आहे आजच्या ह्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम येतो मी दोन हजार एकवीसच्या एंडला, दोन हजार एकवीसच्या एंडला त्यांनी एक अशी इच्छा जाहीर केली की मला हे पद का मिळू नये, आणि हे मिळण्यासाठी त्यांनी एक फार महत्त्वाचा दुवा, एक फार महत्त्वाचा मुद्दा पुढे ठेवलेला आहे. ते म्हणजे म्हणजे आपले आत्ताचे उपमुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि मधल्या काळामधले म्हणजे मागच्या वेळचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचं नाव याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे. आणि त्यावेळी ते जे मंत्री होते त्या विभागाचे, आणि त्यांचे त्यांनी शिफारस केली असं हे विटकरांनी महानगरपालिकेला सांगितलेलं आहे. मित्रांनो, ही शिफारससुद्धा फोनवर असू शकते, पत्रांना असू शकते, पण त्याचाही खुलासा विटकरांनी कुठेही कधीही केलेला नाही आहे. त्यामुळे हे समजायला आत्तासुद्धा आपल्याकडे काही जागा नाही. पण मला आश्चर्य वाटतं ते महानगरपालिकेचं की जेव्हा या संदर्भात आपण विटकरांची जे आर टी आयच्या अंतर्गत कागदपत्र मागवतो तर त्याच्यावर एवढ्या मोठ्या माणसाचं शिफारस पत्र म्हणून जे दाखवलं जातं ते फक्त आयुक्तांना भेटण्यासाठी जे स्लिप असते त्याची फक्त स्लिप आहे, आणि त्याच्यावर विटकरांना सुद्धा त्या दोन स्लिप आहेत मित्रांनो, ते सुद्धा संशयास्पद आहे. त्या दोन स्लिपामध्ये एका स्लिपमध्ये तारीख लिहिलेली आहे आणि दुसऱ्या स्लिपमध्ये तर तारीखसुद्धा नाही आहे, पण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं नाव लिहिलं जातं आणि त्या नावाच्या जोरावर तुम्हाला काही पदही मिळू शकतं. एवढ्या मोठ्या मंत्री असताना हे जे शिफारस करतात तर ते सुद्धा विचार करून करतात. तर त्यांना म्हणजे जर ते खरं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांना विटकर हा एक सक्षम आणि चांगला माणूस वाटत असेल तर त्यांनी शिफारस केली असेल. पण पुढे जाऊन हे जे शिफारस एकनाथ शिंदे साहेबांचं शिफारस पत्र किंवा काय म्हणतात ना, त्याच्यावर हे जे दोन पुरावे आहेत हे तुम्हाला योग्य वाटतात का ते बघा. महानगरपालिका जेव्हा आपण मागतो तेव्हा हेच दोन पत्र हे दिलं जातं. मला तर त्याचं समाधान होत नाही आणि हे ह्याच्यावर तर इतका संशय घेता येईल, ह्याच्यावर तर खात्रीनं सांगता येईल की एकनाथ शिंदे साहेबांनी याच्यामध्ये काहीही दखल घेतली नसावी असं माझं व्यक्तिगत मत आहे.
तर मित्रांनो, पण ही शंका घेणारा मी एकटा नाही आहे. त्यावेळचे जे प्रशासन अधिकारी होते राजेंद्र मुठे साहेब, राजेंद्र मुठे साहेब यांनी सुद्धा विटकरांना हे प्रभारी सुरक्षा अधिकारी पद मिळू नये यासाठी त्यांनी सगळे नियम तिथं दाखवले. ते नियमसुद्धा तुम्ही बघण्यासारखे आहे. सर्वात प्रथम आहे ना, सुरक्षा अधिकारी होण्यासाठी जे काय सिक्स्टी नाईन आणि सेवन्टी हे जे नंबरचे जे जी आर किंवा आर आर जे आपण ज्याला म्हणतो त्या नियमाचं तुम्ही ते बघा, त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की हे फक्त पदोन्नती म्हणजे अगदी जरी नावाची शिफारस केली असेल तरीसुद्धा ते चालणार नाही, कारण का हे पदोन्नतीनेच होऊ शकतं आणि त्यासाठी तुम्हाला म्हणजे सहाय्यक सुरक्षा अधिकारी असावं लागतं अगोदर, मग तुमची पदोन्नती होते म्हणजे प्रमोशन होतं आणि मगच तुम्हाला हे सुरक्षा अधिकारी हे पद मिळतं. आणि तेवढंच नाही तर सहाय्यक सुरक्षा अधिकारी या पदावर तीन वर्ष काम केल्याचा अनुभव असेल तरच, असा नियम आहे, असा महानगरपालिकेचा नियम आहे. तर हे सुद्धा मी तुम्हाला तिथं कागदपत्र दाखवतो. तर हा मुद्दा हा त्यावेळचे जे डेप्युटी कमिशनर होते, जे उप आयुक्त होते प्रशा सामान्य प्रशासनचे राजेंद्र मुठे साहेब यांनी ते निर्देशित आणि ते कागदावर त्यांनी ते दाखवलेलं आहे. त्यानंतर कदाचित त्यावेळचे जे ॲडिशनल कमिशनर असतील असं म्हणलं आहे की तूर्तास तूर्तास ह्या प्रमोशनची किंवा ह्या पदाची गरज आता नाही, नसलं तरी तूर्तास आपण त्याच्यावर स्थगिती आपण थांबूया, याच्यावर विटकरांना प्रभारी सुरक्षा अधिकारी करायचं का नाही करायचं याच्यावर आपण आत्ता विचार करणार नाही आहोत असंही म्हणण्यात आलेलं आहे. विटकर एवढ्यावर शांत बसले नाहीत. विटकर पुढं जाऊन त्यांनी काय काय केलंय, त्यांनी परत एकदा विनंती केली. त्यावेळचे जे काही कमिशनर असतील, विशेष करून विक्रम कुमार साहेब आणि त्यावेळचे ॲडिशनल कमिशनर जे होते, अतिरिक्त महापालिका आयुक्त जे होते ते रवींद्र बिनोडे साहेब होते. तर ही सगळी नावं मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय मित्रांनो, तर ही नावं परत परत येणार आहेत. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला आणखीन एक मी ते जे नाव सांगितलं की राजेंद्र मुठे साहेब हे जे सामान्य प्रशासनचे जे काय उप आयुक्त होते, प्रमुख होते, आणि त्यांच्यानंतर तिथे सचिन नितापे साहेब आले आणि त्यांच्यानंतर आता तिथे श्रीमती प्रतिभा पाटील मॅडम आता आहेत. तर सामान्य प्रशासनाचे तीन अधिकारी हे या कालावधीमध्ये राकेश विटकर यांच्या त्या प्रमोशनसाठी किंवा त्या पद मिळण्यासाठी यांचा सगळ्यांचा तिथे म्हणजे ते त्या त्यावेळी त्या त्या पदावर अधिकारी होते आणि या तिघांनाही हे सर्व माहीत आहे. त्यातलेच राजेंद्र मुठे साहेबांनी अगदी शेवटपर्यंत प्रयत्न केला.
आणि त्यानंतर सचिन इतापे साहेब आल्यानंतर राजेंद्र मुठे साहेबांची बदली झाली आणि त्याच्या जागी सचिन इतापे साहेब आल्यानंतर रवींद्र बिनवडे साहेब अजून तिथेच होते ॲडिशनल कमिशनर म्हणून. तर त्यांच्या याच्यामध्ये सुद्धा हे बऱ्याच वेळा प्रश्न ही पत्र उत्तरं हे झालेले आहेत. एवढी सगळी पत्रं मी तुम्हाला दाखवणार आहेत. पत्रव्यवहार झालेले आहेत, अगदी कमिशनरांपासनं त्यांनी वेगवेगळे शेरे दिलेले आहेत. यातले काही शेरे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा शेरा आहे राजेंद्र मुठे साहेब यांच्या पत्रातला की त्यांनी असं सांगितलेलं आहे की विटकर जे आहेत हे ह्या नियम जो दिलेला आहे हे प्रभारी सुरक्षा अधिकारी यासाठी जो नियम दिलेला आहे त्याच्यामध्ये हे बसत नाहीत. स्पष्टपणे त्यांनी असे दिलेले हे बसत नाहीत आणि म्हणून तुर्तास तरी या विनंतीचा विचार केला जाणार नाही. हे दोन्ही शेरे तुम्हाला बघायला मिळतील. पुढचा त्यांचा शेरा असा होता की विटकरांनी ते असं सांगितलं की मला रेकमेंड केलेलं आहे, मला म्हणजे हे एकनाथ शिंदे साहेब त्यांचा संदर्भ देऊन त्यांनी माझं नाव रेकमेंड केलेलं आहे आणि असं पत्र आहे असं भासवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावर सुद्धा एक फार महत्त्वाचा रिमार्क आहे जे राजेंद्र मुठे साहेब असतील किंवा त्यावेळेचे ॲडिशनल कमिशनर असेल त्यांनी खाली स्पष्ट लिहिलेलं आहे की त्या संदर्भातलं एकनाथ शिंदे साहेबांचं पत्र जे सारखं विटकर साहेब असं भासवत आहेत तर ते पत्र त्यांनी ह्यासोबत जोडावं, ह्यासोबत जोडावं. आणि मित्रांनो, जेव्हा आम्ही आर टी आयच्या अंतर्गत सर्व कागदपत्र मागतो त्यामध्ये हे पत्र मला तरी कुठे दिसलं नाही, मिळालं नाही. ह्या पत्राचा म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा उल्लेख असलेलं पत्र तर सोडून द्या, दोन फक्त अपॉइंटमेंट स्लिप जी लागते विशेष करून आयुक्तांना भेटण्यासाठी विटकर जे गेलेले आहेत, विटकर गेलेले आहेत त्यांच्या अक्षरामध्ये कदाचित ते असेल, ते जे सगळी स्लिप लिहिलेली आहे त्याच्यामध्ये फक्त याचा उल्लेख केलेला आहे आणि तो उल्लेखसुद्धा वाचा, त्याच्यावरनं असं असं काही लक्षात येत नाही की एकनाथ शिंदे साहेबांनी यांची शिफारस केलेली आहे. मग हा सर्वात मुद्दा असा आहे की विटकर हे प्रभारी सुरक्षा अधिकारी या पदासाठी अयोग्य आहेत. इतकं सगळं असताना मग पुढचा टप्पा विटकरांनी काय केलं असेल? तर मित्रांनो, परत एकदा आणखीन एका कागदावर मी तुमच्या समोर येतो की हे सगळे नियम विरुद्ध होते. मी तुम्हाला त्याचे नंबर्स सांगतो, सिक्स्टी नाईन अँड सेवन्टी, एकोणसत्तर आणि सत्तर हे तिथं जी आर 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 जे त्याला काय म्हणतात त्याप्रमाणे हे नियम सरळ दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की जे सुरक्षा अधिकारी या पदासाठी सर्वात पत्र पहिलं त्यांची रिक्वायरमेंट आहे की शंभर टक्के ते प्रमोशन प्रमोशनवरच व्हावं. शंभर टक्के मित्रांनो, शंभर टक्के प्रमोशनवर व्हावं. त्यामुळं मग ते शिफारस पत्राचा त्याच्यामध्ये काही अर्थ राहत नाही, ते कुणाची का असेना, ते प्रमोशन या लेवलवरच व्हावं.
असं तिथं अर्थ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये त्यांनी असं दिलेलं आहे की प्रमोशनवर जा होण्यासाठी तुम्हाला आधी सहाय्यक सुरक्षा अधिकारी असावं लागतं आणि ते सुद्धा तीन वर्षाचा सहाय्यक सुरक्षा अधिकारी ह्या पदावर त्यांनी काम केलेलं असावं. आणि तिसरा मुद्दा तो जो मी मागं सांगितला ते म्हणजे ग्रॅज्युएट असावं कुठल्याही मान्यवर इन्स्टिट्यूटचा. त्यामुळे मी म्हणतोय की ही जी डिग्री जी मिळवली ना विटकरांनी ती फार संशयास्पद आहे. त्याच्यावर सुद्धा महानगरपालिकेनं ही डिग्री खरी आहे का नाही, महानगरपालिकेला अवघड आहे का ही डिग्री खरी आहे का नाही तपासणं, तर तुम्ही ते तपासा आणि आम्हाला सांगा. तर हे ह्या सर्व अधिकाऱ्यांनी स्वतः बघितलेले आहे का? माझं म्हणणं असं आहे की जेव्हा कुठलाही अधिकारी आपले कागदपत्र तिथं देतो तर तो ओरिजिनल फक्त दाखवत असेल, तिथं झेरॉक्स ठेवलं जातं. आम्हाला सुद्धा मिळाले ते झेरॉक्स मिळालेत, हे ते तुम्हाला मी तुम्हाला स्क्रीनवर सगळे हे कागदपत्र दाखवणार आहे. हे ते त्यांचं ओरिजिनल सर्टिफिकेट जे आहे ज्यामध्ये कळणार आहे की बदलले का नाही, हे सुद्धा तुम्ही स्वतः बघावं, आयुक्तानं बघावं, ॲडिशनल कमिशनरनं बघावं आणि सामान्य प्रशासनाचे जे काही अधिकारी आहेत तिघं अधिकाऱ्यांनी हे बघण्यासाठी मागावं. आणि त्यानंतर परत आम्हाला जे कागदपत्र मिळाले त्याच पद्धतीनं विटकरांच्या माहितीमध्ये मग फक्त दहावी पास तिथं त्यांनी एवढ्या दिवसामध्ये त्यांनी ते बदललं का नाही. दोन हजार चौदाला त्यांना दोन म्हणजे बाराला चौदाला त्यांना दोन तीन डिग्र्या मिळालेल्या आहेत त्यानंतर, तर हे त्याचा उल्लेख का नाही, त्याच्यामध्ये बारावी पासचा उल्लेख नाही आहे. असं कसं काय होऊ शकेल? बारावी पास तर ते म्हणजे जेव्हा त्यांनी तिथं आपलं नाव नोंदणी केली असेल त्यावेळी तरी दहावी पास तर यायला नाही पाहिजे, तिथं बारावी पास तर असायला पाहिजे. कारण का डिग्री हे त्यांनी शिक्षण घेत म्हणजे आणि शिक्षण जे घेतलेले डिग्रीचं पुढच्या कुठल्याही ते काम करत असताना घेतलेलं आहे. तो एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ह्या डिग्र्या तुम्ही काम करत असताना तुम्ही रजा तुम्हाला लागत नाही का, तुम्हाला अभ्यास करायला वेळ लागत नाही का? विशेष करून परीक्षेला तुम्हाला आता मुंबईची जर असेल तर मुंबईला जावं लागत नाही का, ते पुण्यामध्येच करता येतं, काय करता येतं, ऑनलाईन हे चालतं का, हे सुद्धा सग काही प्रश्न महत्त्वाचे उपस्थित होतात. तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला ते सांगतोय की एवढा सगळा नियम असताना सिक्स्टी नाईन अँड सेवन्टी, हां एकोणसत्तर आणि सत्तर हे दोन नियम, त्यातला एकोणसत्तर हा नियम आहे सुरक्षा अधिकारी ह्या पदासाठी, ते त्यांनी सगळे नियम दिलेले आहेत. ते सुद्धा परत एकदा मित्रांनो नीट बघा, मी स्क्रीनवर हे सारखे सारखे तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये पदोन्नती शंभर टक्के पदोन्नती म्हणजे प्रमोशनवरच तो माणूस तिथं त्या पदावर जाऊ शकतो. अशा वेळी विटकरांनी काय केलं असेल, विटकरांच्या सांगण्यावरनं महानगरपालिकेने म्हणे एक त्यामध्ये नियम बदललेला आहे. आता हे नियम बदलता येतात का नाही येतात याच्यावरही संशोधनाचा विषय आहे. शासनाकडनं कदाचित बदलता येत असेल, काही वेगळी परिस्थिती असेल, ती सुद्धा विटकरांनी दाखवलेलं आहे. त्या विटकरांच्या पत्रावर विटकरांचं रेकमेंडेशन आहे, म्हणजे ते हे झाले सुद्धा नव्हते. सुरक्षा विभागामध्ये ते पत्र लिहिण्याएवढे सक्षम नसताना सुद्धा ते सुरक्षा विभागाकडनं पत्र आलेलं आहे जे विटकरांच्या सहीचं आहे. हे सुद्धा कसं होऊ शकतं माझ्या कळण्याच्या पलीकडे आहे. तुम्हाला मित्रांनो कळालं तर आम्हालाही सांगा. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की या पदाची अतिशय गरज आहे आणि ह्या नियमामध्ये कुणीच जर बसत नसेल तर हा नियम बदलला पाहिजे. आणि नियम जो बदलला आहे तो विटकरांना कसा लागू होईल ह्या पद्धतीने नियम बदललेला आहे. पहिला नियम त्यांनी तो काढून टाकलेला आहे की तीन वर्षाची जी अट आहे ती त्यांनी शिथिल केलेली आहे. त्यांनी असं म्हणलेलं आहे की तीन वर्ष नाही की तीन वर्ष कुठल्याही जे क्लास थ्री लेवल, मग क्लास थ्रीचं कुठल्याही विभागाचं चालू शकेल असा पाच वर्षाचा का तीन वर्षाचा अनुभव त्यांनी त्याच्यामध्ये जोडला जे विटकरांना लागू होतं. आणि त्याच्यामध्ये आणखीन विटकरांसाठी ॲड केले कुठेतरी त्यांनी पाच वर्षापेक्षा जास्त सुरक्षा विभागामध्ये काही, मग ते लेखनिक असू दे, ते म्हणजे अगदी उच्च लेखनिक असू दे, ह्या पदाचं काम केलं आहे ते त्यांनी त्याच्यामध्ये लावलेलं आहे. आणि आणखीन एक बदल त्यांनी काय केला की जे शंभर टक्के प्रमोशन किंवा पदोन्नती ज्याला म्हणतात हे काढून पंचवीस टक्के नामनिर्देशित म्हणजे रेकमेंडेशन म्हणजे कुणी तर सूचित केलेले आहे असं पंचवीस टक्के त्याच्यामध्ये लावलेलं आहे आणि पंच्याहत्तर टक्के फक्त प्रमोशन याच्यावर. तर मित्रांनो हे करताना त्यांनी फक्त एकोणसत्तरचा त्या बाबतीत नियम बदललेला आहे. म्हणजे बघा स फक्त विटकरांसाठी हे नियम बदलतात आणि हे महानगरपालिकेला कसं मान्य होतं याला फक्त एकच कारण असू शकतं की एक तर विटकरांनी कुठलं तरी मोठं प्रेशर आणलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये पैसे देवाणघेवाण भरपूर प्रमाणात झालेलं आहे हे यातनं सिद्ध होतं. हे नियम बदलण्यानं काहीतरी कारण असायला पाहिजे, काहीतरी सक्षम कारण असायला पाहिजे. तर एवढं सगळं करून त्यांचं म्हणजे आता त्यांना त्यांना हे स्व पद देण्यात आलेलं आहे. आणि बिनवडे साहेबांच्या कालावधीमध्येच आणि इताबे इताबे साहेबांच्या कालावधीमध्ये, इताबे साहेब सामान्य प्रशासनचे उप उपायुक्त होते, तर त्यांच्या कालावधीमध्ये त्यांना ते पत्र देण्यात आलं की प्रभारी सुरक्षा अधिकारी म्हणून विटकर यांना अपॉइंट करण्यात आलेलं आहे. दोन हजार बावीसपासून हे पद त्यांना मिळालेलं आहे आणि तेवीसला परत त्यांचे प्रयत्न बरेचसे चालू आहेत. तर हे सुद्धा सगळा कालावधी बघावा त्यांचा, कदाचित त्यांना प्रभारी प्रभारी सुद्धा नको आहे, त्यांना सुरक्षा अधिकारीच व्हायचं आहे. सुरक्षा अधिकारी आता तर ते अजूनसुद्धा प्रभारी सुरक्षा अधिकारी आहेत. असं सगळं गोष्ट असताना मित्रांनो हे किती भयंकर आहे, हे किती भयंकर आहे. त्यामध्ये काही मान्यवर लोक त्याच्यावर पत्रसुद्धा त्यांची आहेत. जसं मी नाव घेतलं ओमकार साहेब कदम यांचं पत्र आहे तिथं, ते पुरावा मागतायत, त्यांना अजूनपर्यंत काही लेखी याच्यावर उत्तर देण्यात आलेलं नाही आहे. प्रत्येक वेळी कदम साहेब ते जे ॲडिशनल कमिशनर आहेत पृथ्वीराज बी पी, त्यांनी याच्यावर लिहून द्यावं की आम्ही त्यांचं सर्टिफिकेट सगळं बघितलेलं आहे आणि त्यांचं सर्टिफिकेट सगळं योग्य आहे. तर अजूनपर्यंत त्यांनी लेखी कुठलंही दिलेले नाही आहे. मी यावर हे जे आज सगळं बोललेलं आहे आणि हे सगळी कागदपत्र दाखवलेले आहेत, सगळ्यात प्रथम मी विटकरांनाच आव्हान करणार आहे की तुम्ही याचं जाहीरपणे आम्हाला सगळे ओरिजिनल सर्टिफिकेट दाखवणार आहात का? आम्हाला म्हणजे पुणेकरांना पुणेकरांना हे बघणं खूप गरजेचं आहे. दुसरं, मी त्यांच्यावर जातो जे प्रमुख सुरक्षा अधिकारी आहेत आत्ता अकार्यकारी रमेश शेलार, रमेश शेलार जे आहेत, तर या व्हिडिओच्या मार्गानं आणि मी लेखीसुद्धा देणार आहे, रमेश शेलार जे प्रमुख सुरक्षा अधिकारी आहेत अकार्यकारी, त्यांनासुद्धा मी म्हणणार आहे की तुम्ही याची चौकशी करणार आहात का नाही. विशेष करून त्यांच्या त्यांनी जे एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतलेलं आहे त्यांचं कुठलंही लेटर आहे का नाही, आणि ते लेटर एका ठिकाणी मागितलेलं आहे ते सुद्धा कागदावर आहे मित्रांनो की याचं लेटर जोडावं. तर आता जर ते प्रभारी सुरक्षा अधिकारी आहेत म्हणजे याचा अर्थ तिथं लेटर तुम्हाला जोडण्यात आलं आहे का, याच्यावर सुद्धा त्या त्या अधिकाऱ्यांचा त्या पुढच्या वरच्या अधिकाऱ्याचा कुठलाही काही खुलासा आजतागायत नाही. आणि लेटर असून सुद्धा ते आम्ही आर टी आयच्या अंतर्गत मागितल्यानंतर आम्हाला देत नाही आहेत का, हा मुद्दा सुद्धा फार महत्त्वाचा आहे. हे सगळं त्यामध्ये गोष्टी महत्त्वाच्या होतात. तर परत एकदा मी सांगतो, सुरक्षा जे अकार्यकारी अधिकारी सुर प्रमुख सुरक्षा अधिकारी अकार्यकारी अधिकारी रमेश शेलार, त्यानंतर मी जे एच ओ डी आहेत सिक्युरिटी डिपार्टमेंटचे म्हणजे सुरक्षा विभागाचे प्रमुख जे आता आहेत जे सोमनाथ बनकर साहेब, त्यांचाही त्यांच्याबद्दलही भरपूर संशय आणि त्यांच्यावरही चालू आहेच. काही काही त्यांच्या डिग्रीचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांनाही आम्ही विचारणार की तुमचाही दाखवा, नाहीतर कमीत कमी तुमच्या कनिष्ठ जे आहेत राकेश विटकर यांचं सर्टिफिकेट तुम्ही स्वतः स्वतः बघायला मागू शकता. तुम्ही मागितलं असेल तर मागा, तुम्ही ते युनिव्हर्सिटीकडनं मागू शकता. महानगरपालिका ही एम्प्लॉयर आहे आणि विटकर हा एम्प्लॉई आहे. तर एम्प्लॉयर हा स्वतःचं समाधान करण्यासाठी डायरेक्टली जी काय मुंबई हिंदी युनिव्हर्सिटी जी आहे त्यांच्याकडनं हे सर्टिफिकेट ऑथेंटिक आहे का, खरं आहे का हे मागू शकतात. त्यांनी मागितलं आहे का, त्यांनी त्यांना पत्र पाठवलं आहे का, मागितलं असेल तर त्याचं उत्तर काय आलं, आणि मागितलं नसेल तर का नाही मागितलं, याचंही उत्तर महानगरपालिकेतल्या ह्या सर्व अधिकाऱ्यांनी द्यावं, ह्या सर्व अधिकाऱ्यांनी द्यावे जी मी नावं घेतोय. तर विटकर असेल, त्यानंतर रमेश शेलार असेल, त्यानंतर सोमनाथ बनकर जे एच ओ डी आहेत सिक्युरिटी डिपार्टमेंटचे, त्यानंतर त्याच्यावर मी जातो आत्ता जे प्रशासन सामान्य प्रशासन अधिकारी आहेत, एच ओ डी आहेत श्रीमती प्रतिभा पाटील मॅडम, त्यांनी ह्या सर्व प्रश्नाची उत्तर द्यावं. ही सगळी कागदपत्र तुम्हाला क्लिअर वाटतात का, याचं तुम्ही तुमच्या लेखी एका पत्रामध्ये नागरिकांसाठी द्यावं.
त्यानंतर आपण वर जातोय, आत्ताचे जे ॲडिशनल कमिशनर आहेत ते पृथ्वीराज बी पी असतील किंवा आता नवीन आलेले साहेब आहेत तेही असतील, त्यांनीही या प्रश्नाचा अभ्यास करून याच्यावर कारण त्यांनी सांगू नये की मी आता नवीन आलेलो आहे. अभ्यास करायला फक्त एक दिवस लागतो आणि खालच्या अधिकाऱ्यांकडनं ते सर्व उत्तर विचारू शकतात, तर त्यांनी याचं उत्तर द्यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब जे या महिन्याच्या एंडला रिटायर होण्याची शक्यता आहे, तर ते रिटायर व्हायच्या अगोदर या प्रश्नाचं उत्तर देतील का, हा माझ्यासाठी सर्वात मोठा मुद्दा आणि प्रश्न आहे. त्याचबरोबर जे पुण्यातले सर्व नागरिक आहेत त्यांनी ही सगळी कागदपत्र बघावीत, त्यांनी छानपणे आणि शांतपणे ह्याचा सगळ्यांचा अभ्यास करावा, कारण का विटकरांच्या विरुद्ध खूप तक्रारी गेलेल्या आहेत पण त्यांच्या विरुद्ध काहीही कारवाई होत नाही. आणखीन एक माहिती मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. विटकर त्यांच्या या कालावधीमध्ये म्हणजे बिगारी ते प्रभारी सुरक्षा अधिकारी या प्रवासामध्ये दोनदा निलंबित झालेले आहेत, दोनदा निलंबित झालेले आहेत, त्यांच्यावर फौजदारी केस आहे. आणि मित्रांनो आणखीन एक म्हणजे एका म्हणजे अँटी करप्शन ब्युरो याच्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव शिवाजी दौंडकर आणि सोमनाथ बनकर यांच्याबरोबर त्यांचंही नाव तिथे आलेलं आहे. तेही कागदपत्र माझ्याकडे सगळे आहेत, हे सर्व कागदपत्र तुम्हाला बघायला मिळणार आहेत. याच्यावर हे सगळे अधिकारी आणि महानगरपालिकेतले इतरही सगळे अधिकारी, सर्व डेप्युटी कमिशनर, सर्व असिस्टंट कमिशनर, सर्व इंजिनियर्स याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे हे त्यांनी सगळ्यांनी जाहीर करावं, स्पष्ट करावं. मी मिलिंद जाधव हे प्रत्येक वेळी प्रत्येकांना विचारत जाणार आहे, कारण का जर एक साधा राकेश विटकर हा बिगारीपासनं जर जर हा प्रभारी सुरक्षा अधिकारी होऊ शकतो तर मग बाकीचे जे काही पदं आहेत त्या सगळ्या पदाबद्दल आम्हाला आणि पुणेकरांना शंका येणारच. आणि हा जर एवढं सगळं करून हा प्रभारी सुरक्षा अधिकारी होऊ शकतो तर उद्या हा कमिशनर सुद्धा का होऊ शकत नाही? आणि हा जर कमिशनर झाला तर जर सामान्य नागरिकाला हा काही कारण नसताना, त्याची काही चूक नसताना हा त्या महानगरपालिकेच्या आवारामध्ये त्यांच्या सी सी टी व्हीवर आणि त्या नागरिकाच्या सुद्धा बॉडी कॅमेऱ्यावर स्पष्टपणे हा फरफडत ओढत नेतोय आणि त्याच्यावर सगळं महानगरपालिका गप आहे, Police गप आहेत, त्याच्यावर सर्व पॉलिटिकल लोकंसुद्धा ह्याच्यावर अगदी पालकमंत्री असू द्या, पुण्यातले जे काय आम्ही अभिमानानं आमदार, खासदार, नग माजी नगरसेवक हे सर्व म्हणतो, हे ह्याच्यावर शांत का आहेत? आणि नागरिकसुद्धा आपले कॉमेंट मात्र देत आहेत पण पुढे येत नाही आहेत.
तर मी त्यांना दोष देणार नाही आहे, पण याच्यावर सर्वांनी पुढे याची गरज आहे. ह्याच अशा प्रकारचे बाईट्स मी पुढेही करणार आहे. सगळे बाईट्स माझे इथून पुढे शेवटपर्यंत बघा. खूप मोठे जरी असेल तर तुम्हाला सगळे बघण्याची गरज आहे, कारण का याच्यावरच तुम्ही आता महानगरपालिकेचे किंवा सगळ्या सरकारी अधि अधिकाऱ्यांशी कसं वागणार आहे हे ठरणार आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten uncut. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.